Ganpati Bappa Morya.
Jai Bhavani, Jai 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 Bhavani. बोलो पवन सुत हनुमान की.
छत्रपती शिवाजी महाराज के.
काय बेकार लिपस्टिक ठेवलाय, लिपस्टिक ठेवला ना अंगावर.
तर ते मावू शकत नाही, तिथं जागा भरपूर कमी ठेवलेली आहे. आणि त्यातून सुद्धा ज्यांनी पाहिलं नसेल त्यांनी जाताना पहा, छोटे छोटे छिद्र आहेत वरती असे, त्यातून खालच्याला वरचा नाही दिसत पण वरच्याला खालचा क्लिअर दिसतो. त्यातून उकळतं तेल, पाणी आणि भाले फेकले जायचे. भाला असा स्पीडने येणार असा सप सप टाकून वरून, आणि मग ते आतमध्ये असणार तिथे मारले जाणार. आणि जर तेल ओतलं तर तेलाने एक तर स्लिप फिसलन होणार तिथं. तिथल्या ज्या पायऱ्या आहेत ह्या खडतर आहेत पूर्ण अशा, कारण त्यांना असं बांधलेलं नाहीत अशा, त्या खडकापासून तिथं त्यांचं फिसलन होणार. आणि परत त्या ठिकाणी त्यातूनही दूरदृश्य असे केले की अजूनही जास्त आणि दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला. बाहुबली पिक्चर हा प्रत्येकाने पाहिलेला आहे. आपल्या मराठ्यांचा इतिहासातले काही सीन त्यांनी त्या ठिकाणी घेतलेले आहेत. जर तुम्ही सर्च केलं गुगलला तर त्यांनी सांगितलेले की मी त्यातले सीन काही यामध्ये त्या बैलांच्या मशाली वगैरे लावले जातात, पाणी फोडलं जातं आणि ते डॅम फोडतो तो, आणि डॅमवरनं आलेला शत्रू पुन्हा वाहू शकतो. आता इथं पण दूरदृष्टी तीच आहे आपली. ही दोन तलाव आहेत, हे तलाव आता भरलेले आहे बघा, आणि तिकडे एक तलाव. ह्या दोन्ही तलावांचं डायरेक्शन खाली आहे महादरवाजा बघा, एक्झॅक्टली ह्याच्या खाली महादरवाजा आहे. तुम्ही जो पाणी वाहत होतं ते जरा महादरवाजाच्या पुढे आहे, आणि ती तटबंदी अशी पूर्ण वरपर्यंत होती पहिली.
मग हे पाणी पाहिजे तसं आपण त्या महादरवाज्यात नेऊ शकतो. मग हे फोडल्यानंतर प्रचंड लोंढा हा पाण्याचा त्या महादरवाज्यावरती जाणार, आपली वरती निघून यायचं आणि ते आलेले बॅक टू पवेलियन रिटर्न असे जाणार. अशा प्रकारे हा दूरदृष्टीने तयार केलेली ही तलाव. गडावर आलो, पहिलं वैभव काय दिसलं पाहिजे प्रत्येकाला? आता रोपवेनी येणारे आता जास्त झाले, म्हणजे बाकीच्या दिवसात पायीच येणार सर्वजण त्यावेळी. हे वैभव दिसलं पाहिजे काय तर पाणी. एवढ्या उंचावर आल्यानंतर एवढं पाणी, असं एक नाहीये दोन नाहीये, असे 11 तलाव आहेत गडावर. 84 पाण्याच्या टाक्या आहेत गडावरती. तळाव उकरल्या, टाक्या उकारल्या, मिळणारा दगड होता त्यापासून बांधकाम झालं, तिथे खड्डा झाला, भिंत अडवली, पाण्याचा साठा केला. एक तीर में दोन निशाण. दगड पण भेटलीत आणि पाणी पण भेटलं. आज जर पाहिलं की गडावरती जर महाराजांनी म्हटलं होतं की रायगडाला 1 वर्षाचा नाही 2 वर्षाचा जरी दुष्काळ पडला तर रायगडाचं पाणी कधी संपणार नाही. आपल्यामध्ये काही लोकांना माहिती असेल की इथे 6 जूनचा राज्याभिषेक सोहळा होतो, लाखोनी पब्लिक गडावरती येतं. मग या सर्व पाणी घेऊन गडावरती येतात काय? मग यांना पाणी कुठलं वापर? याच गडावरचं पाणी वापरलं. विचार करा, तेव्हाची दूरदृष्टी एक वेगळी होती. तेव्हा कसं पाणी काढवायचं आणि घेऊन जायचं. आता आपण काय करतो, मोटर टाकतो. मोटरच्या दृष्टिकोनातून ही तलाव बांधली गेली नव्हती. जर तुम्ही काढून जर नेला ना तर 2 वर्ष पण पाणी पुरेल, एवढं पाणी आजही गडावरती उपलब्ध आहे. कारण मोटरने अनेक ठिकाणी जाऊन ते पाणी वाया जाते, कामं चालू आहेत, त्यामुळे काही प्रमाणात पाणी इथलं संपलं जातं. परंतु दुसरी जी तलाव आहे ही शत्रूसाठी दाखवण्यासाठीच ठेवलेली आहेत, हे तशीच भरलेली असणार, बाकीच्यांचा पाण्याचा वापर केला जातो. आता आपण पुढच्या साईडला गंगासागराच्या साईडला जायचंय, नंतर बालेकिल्ला बघत समाधीकडे जाणार आहोत. नंतर जर वातावरण क्लिअर असेल तर तुम्हाला मी टकमोटोकाला सोडणार, टकमोटोक झाला की या मार्गाने खाली जायचं पूर्ण, नंतर आपला पूर्ण किल्ला करून.
पण आता ग्रुपमध्येच राहा, कारण
आता ग्रुपमध्येच राहा, कारण की धुकं बघाय, एक जर मिस झाला तरी मग आपला परत तेवढा टाइम वेस्ट. हा बरं, इकडे लक्ष द्या. आता आपण पाहिलं हत्ती तलाव, आता आलेलं आहे गंगासागर तलाव. छत्रपती श्री शिवरायांचा राज्याभिषेक हा पंडितवान गागाभट्टांनी केला होता. हे गागाभट्टा पंडित आता म्हणजे काशीवरून आले होते. मग काशीवरून येत असताना त्यांनी 7 नद्यांचं पाणी आणलं. हे 7 नद्यांचं पाणी महाराजांना पियाला दिलं, अभिषेक घातला आणि उर्वरित पाणी या तलावात सोडलं. आताचे कवी प्रतीक घाणेकर काय म्हणतात की गंगा यमुना नर्मदा यांच्या आल्या साऱ्या बहिणी, आंधले सप्त समुद्राचे पाणी, जल हे झालं तीर्थांचं घर, नाव तयाचं गंगासागर. हे गंगासागर तलाव काटापासून खाली 35 फूट खाली खोल.
मग रायगडावर येणाऱ्या असंख्य शिवभक्तांना याच तळाचा पाण्याचा पुरवठा केला जातो. आज जे वापरलं जातं ना सर्वत्र पाणी, ते या तळाचं वापरलं जातं. समोर आपल्याला दोन उंच इमारती दिसतात, त्याच्या खालून आपण जाणार आहोत. ते आहे विजयी स्तंभ. विजयी स्तंभाचं कारण ते 7 मजली होतं आणि त्याच्या 7व्या मजल्यावर ज्या दिवस आपल्या राजाने कुठल्या गडावर विजय मिळवला, विजय प्राप्त झाला की 7व्या मजल्यावर एक भगवा ध्वज फडकायचा, जेणेकरून रायगडाचं जे वातावरण क्लिअर असेल ना, तिथून 8 गड किल्ले आणि 96 गावं, 96 गावं दिसतात. या 8 गड किल्ल्यांना 96 विलेजना इशारा दिला जायचा की आणखी एक किल्ला स्वराज्यात आलेला आहे, म्हणून त्याला विजय स्तंभ असं म्हटलं. समोर एक दरवाजातून आता आपण किल्ल्याच्या बाले किल्ल्यामध्ये प्रवेश करणार आहोत. तो आहे पालखी दरवाजा. महाराज पायथ्यापासून पालखीने गडावरती यायचे आणि मग ही पालखी महादरवाजा झाला की या मार्गाने तिकडे जायचे. म्हणजे आपण जे जातो महाराजांच्या मार्गाने आता गड बाहेर आहोत आणि आम जनता तिथून पुढे जाणार नगरखान्यातून त्या साईडला. मग महाराज पायथ्यापासून पालखीने गडावरती यायची, पालखी त्या दरवाजातून किल्ल्याच्या बाले किल्ल्यामध्ये प्रवेश व्हायचा, म्हणून त्याला पालखी दरवाजा असा म्हटलं. आता आपण पालखी दरवाजातून वरती गेलो की आता बाले किल्ल्यामध्ये जाऊया. बाले किल्ला म्हणजे गडातील सर्वात उंच ठिकाण, सर्वात महत्वाचं ठिकाण. ज्या बाले किल्ल्यामध्ये आपल्याला अश्वप्रधान, राणीवासा, राजवाडा, राजदरबार, सभागृह, खळबतखाना, नगरखाना या महत्वपूर्ण इमारती पाहाव्यास. बोला पुण्यश्लोक शिवछत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर श्री छत्रपती श्री संभाजी महाराज की. हर हर. महाराष्ट्रात मातब्बर सरदार घराणे होते. मोहिते, निंबाळकर, गायकवाड, शिर्के, देशमुख, विचार, इंगळे नामवंत सरदार घराण्याशी सोरसमन जोडावेत, नातीगोती जोडावीत म्हणून महाराजांनी 8 राण्या केल्या. परंतु 8 राण्यापैकी गडावरती मात्र 6 राण्या राहत होत्या, कारण की सईबाईंचं निधन हे राजगडावरती झालं होतं शंभू राजा अवघे 2 वर्षाच्या असताना. दुर्दैवाने सईबाईने कधी रायगड पाहिलाच नाही. दुसऱ्या होत्या पुतला राणी, त्या खाली पाचाडगावमध्ये राहत असत. मग हा एका राणीचा एक माल, 6 माल एक लेवलमध्ये एकसारखे आपल्याला पाहायला मिळतात. या राणी मालात आतमध्ये पुढचा दिवाण एक खास, मागचा एक शयन कक्ष, एक हवाखान्याची खिडकी आणि पाठी आहे 400 वर्षापूर्वीची टॉयलेट सिस्टम. या जगात दोनच टॉयलेट सिस्टम मध्ये, वेस्टर्न आणि इंडियन. इंडियन इथूनच जगाला गेलेले आहे. एक रचना आता आपल्याला पाहायचंय आणि दुसरे त्या काका त्या राणीमालातून बाहेर पडून पुढे आपल्याला धान्य कोठार आणि मंत्रिमंडळांची माहिती घ्यायची. एक राणीमाल पाहून या लवकर. आणि त्याची सैन्यामध्ये भरती केली जायची. समोर लांब लचक आता आपण जाणार आहोत ते आहे बाजारपेठ. 800 फूट लांबी, 40 फूट रुंदी, 22 दुणे 44 दुकानं, हाईट उंच, पायऱ्या आतमध्ये. याचं कारण इथं घोड्यावर बसून बाजार केला जायचा. आगे दुकान पीछे मकान आहे. जात असताना डाव्या साईडला सातव्या दुकानावर एक आपल्या नागाचा छाप दिसतो. हे नागाप्पा नावाचे कर्नाटकचे व्यापारी होते, सोना चांदीचे, अतिशय प्रामाणिकपणे व्यापार करत होते. महाराजांच्या निदर्शनास आलं की कर्नाटकवरून येणारे व्यक्ती स्वराज्यात प्रामाणिकतेने व्यापार करत आहे. काय इनाम पाहिजे तुम्हाला? महाराज, माझं नाव आहे नागाप्पा. माझ्या दुकानासाठी एक नागाचा छाप दिला, येणाऱ्या ग्राहकाला, येणाऱ्या व्यापाऱ्याला कळेल की नाग म्हणून नागाप्पांचं दुकान आहे. 400 वर्षापूर्वीची ऍडव्हर्टाईज आहे. आता याच राजमार्गामधून आपल्याला शेवटचे 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावरती जगदीश्वराचं मंदिर, राजांची समाधी, आर्किटेक्ट इंदुलकरांची पायरी, शिलालेख आणि वाघ्या कुत्र्याची समाधी पाहायला जायचं. ते झाल्यानंतर याच मार्गाने परत येऊन तिथलं दर्शन करून ज्यांना रोपेला जायचं त्यांना रोपेला सोडून मग असं खाली या. टकमक टोक, कडेलोट पॉइंट. स्वराज्याशी गद्दारी, स्वराज्याशी फितुरी, स्वराज्यातील आया बहिणीशी गैरवर्तणूक करेल त्याचा गोणीमध्ये भरून त्याचा तिथून कडेलोट केला जातो. पण इतिहास नोंद सांगताय का शिवरायांनी कुणाला टाकलं नाही आणि संभाजी महाराजांनी कुणाला सोडलं नाही. अनेकांचा कडेलोट हा शंभू राजांच्या काळामध्ये त्या ठिकाणी झाला. आता तुम्ही पाहिलं, शिवाजी महाराज जेव्हा जेव्हा रायगडावर असत, महाराज पहिलं दर्शन जगदीश्वराचं, नंतर टोकावर जात असत. तर वरून जर टाइम आपला वाचला तर खाली कासारला जिजाऊंचा वाडा आणि जिजाऊंच्या समाधीचं तुमचं दर्शन होणार. 9 एकर मध्ये वाडा आहे. सकाळी 6 वाजता जिजाऊ तुळशीला पाणी घालण्याकरता बाहेर यायच्या आणि मग महाराज जिजाऊंचं दर्शन त्या ठिकाणी घ्यायचं. स्वराज्य रक्षक मालिका सर्वांनी पाहिले. एक सीन दाखवलं जातं की संभाजीराजे टोकावरती घोडा घेऊन जायचा आणि नंतर तो घोडा दोन पायावरती उभा करायचा. ते टकमक टोक. त्या टोकावरती घोडा घेऊन जायचे आणि त्या घोडा तिथे दोन पायावरती उभा करायचे. हे होते धर्मवीर छत्रपती श्री संभाजी. ठिकाण असे आलेलं आहे. इथे 4 पॉईंट आहेत. आतमध्ये समाधी स्थळ आहे, शांततेचं ठिकाण आहे म्हणून माहिती इथे सांगावी लागते. समोर आहे वाडेश्वराचं, जगदीश्वराचं, शंकराचं, महादेवाचं हे मंदिर आहे. बघा, या मंदिराचा लांबून आकार हा पूर्ण मशीद सारखा दिसतोय, बरोबर ना? महाराजांना माहित होतं की आपल्या उत्तरदात गडावरती मुघल लोक येणार, आपल्या मंदिरांचा नासधूस करणार, म्हणून जाणून बुजून मशीदचा आकार दिला. मुघल आले, मशीद वाढली, नमाज वाढले, निघून गेले. पण उत्तरदात माहित पडलं हे मस्जिद नाहीये, एक शंकराचं मंदिर आहे. तोडण्याचे हेतून या ठिकाणी आले, मंदिराच्या डिझाईन तोडल्या, नंदीचं सिंग कान तोंड तोडलेलं. आता राहिलं दरवाजातून प्रवेश करून आतमधील शिवलिंग उद्ध्वस्त करणं. परंतु मंदिराचा दरवाजा हा अत्यंत छोटा, जर वाकून गेलो तर समोर शिवलिंगाला नतमस्तक होणार, हिंदूच्या देवतासमोर आपण नतमस्तक होणार. मग काय करूया, हा दरवाजा तोडून जाऊया. पण दरवाजाच्या वरती कुराण जो धर्मग्रंथ असतो त्याचे महत्वाचे सिम्बॉल दरवाजाच्या वर कोरून ठेवलेले आहेत. जर ते तोडून गेलो तर आपल्या हातून आपल्या कलेचा नाश होईल, आपल्या हातून मोठा पाप होईल असा भ्रम झाला, म्हणून मंदिर शाबीत आहे. मग इंग्रजांकडून मंदिर कसं काय वाचलं? तर एकमेव वास्तू ज्याच्यामध्ये काही लाकडाचा वापरच केला नाही, आग लागायचा प्रश्नच नाहीये, त्यामुळे मंदिर आहे त्या स्थितीमध्ये आजही पाहायला मिळतं. मंदिराच्या पुढे तिथे एक पायरी आहे.
पायरीवर नाव आहे सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर, ज्याने हा गड बांधला. 14 वर्ष लागतात हा रायगड बांधायला. मग 14 वर्ष राजे इथे थांबले असतील का? नाही हो. राजे मोहिमांवरती, राजे आग्र्यांच्या कैदेत अडकले, रायगडाचा निधी संपला. मग अशा परिस्थितीमध्ये हिरोजीनी स्वतःच घर दार जागा जमिना वाडा विकल्या आणि स्वर्गाहून सुंदर रायगड तयार केला. राजा आले आणि विचारलं हिरोजीना, हिरोजी हा रायगड बेलाग बेबुलंद झाला का? जी राजा. मग बोला काय इनाम पाहिजे? अहो, ज्याने ताजमहल बांधला शहाजहानने त्याचे हातपाय कापले, पण ज्याने रायगड बांधला त्याला राजाने विचारलं की काय इनाम पाहिजे? हे आपले राजे. राजा असं काही नको, आपण महादेवाचे भक्तात आणि या महादेवाचं दर्शन करण्याकरता येत असताना तुमचा चरणस्पर्श पडेल, तुमच्या चरणाची धूळ माझ्या मस्तकावर पडेल, अशा ठिकाणी माझं नाव कोरण्याची अनुमती द्यावी. पण एक लक्षात घ्या, 400 गड किल्ले आहेत राजांचे, एकाही गडाला छत्रपती श्री शिवाजीराजे नाव आहे का? एकाही गडावरती स्वतःचं नाव कोरलंय का? आणि आपण आपल्या आयुष्याच्या जमापुंजीमध्ये एक वास्तू उभी करतो, पण वास्तुशांतीच्या दिवस दरवाजाला नावाची पाटी लावायला विसरत नाही. आलेल्या लोकांना कळलं पाहिजे ना बाबा घर कुणाचं आहे म्हणून. पण 400 गड किल्ले आहेत, एकाही गडाला छत्रपतींचं नाव नाही, एकाही गडावरती स्वतःचं नाव कोरलं नाही. त्यामुळे गडकिल्ल्यात दर्शन करत असताना कुठल्या गडकिल्ल्यावर आपण सुद्धा आपलं नाव लिहिता कामा नये. फक्त एकच नाव, ते म्हणजे सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. सदैव सेवेसाठी तयार आपले हिरोजी इंदुलकर. याच ठिकाणी महाराजांची समाधी आहे. जीवनात आलेल्या प्रत्येक मनुष्याने एकदा तरी रायगड वारी करावी. पण काय असतं आजूबाजूला विचारून बघा लोकांचं, की मला 4 धाम करायचे, 12 ज्योतिर्लिंग करायचे, आश्रम यात्रा करायचे, जेजुरी करायचे, पंढरपूर करायचे. राजा सर्व कर, पण एक दिवस मात्र स्मरण जरूर कर की मी ज्या वाऱ्या केल्या, मी जे देव पूजले ते कुणामुळे? छत्रपतींच्या. म्हणून अनेकांसाठी 12 ज्योतिर्लिंग असतील, आपल्यासाठी 13वं ज्योतिर्लिंग आपला रायगड किल्ला आणि रायगड किल्ल्यावरील छत्रपतींची समाधी आहे, ही कधी विसरून चालता का? आस्ते कदम महाराज, गणपती, गजपती, भूपती, प्रजापती, स्वर्ण रत्नदीपती, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र पंडित, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुळवतांस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज राजे शिव छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय! महातेजस्वी, महापराक्रमी, बुद्धिनिष्ठ, चारित्र्य संपादक, शास्त्रवीर, रणमर्द विद्वान, मुघल संहारक, धर्मवीर श्री छत्रपती श्री संभाजी महाराज की जय! राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ महासाहेब की जय! हर हर महादेव! हर हर महादेव! जय भवानी! जय शिवाजी!
व्हिडिओ आहे चालू.
भेटला स्टार्ट.